छान दिसतेस ग.
अगं मला जायचं कपल डान्स, मला शिकव की अगं. मला जायचं पप्पा संग फिरायला.
बरं थांब, शिकवते.
पण तुम्ही नुसतं मला येतो का बघा, मी आधी हिच्याकडे शिकते, मग मी तुम्हाला शिकवते.
हम्म. हो.
काय म्हणते मी, बोला येते का तुम्हाला?
मला शिकवायची गरज नाही.
येतंय बी?
मग
बरं, मग कसं करायचं?
बरं झालं.
हम्म, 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 हम्म.
असं सरळ हात हा असं आणि हे असं.
असं होय?
हा पुन्हा असं दोन चार वेळा करायचं, एक पुढची घ्यायचं असं असं माग माग.
हम्म, हम्म. कसं? हम्म,
अगं तू माझ्याकडे यायचंस, मी तुझ्याकडे.
हम्म, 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 हम्म,
आता तू माझ्या असं. आणि मी अशी लांब जाणार म्हणजे तू जायचं आणि पप्पा तुला असं गेला तुला.
हो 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 हो
हम्म.
<laughs> No, no, no.
काय सरळ शिकवतच नाही पोरगी.
बाई, तुला ऐकू वाटत नाही.
अहो सरळ शिकवत नाही अहो ही. सरळ शिकव माझ्या डोसक्यात मी बसेल असं.
बरोबर.
मी गावरान आहे म्हणल्यावर मला कसं शिकवायचं?
ऐक,
हा हं.
हे आहे ना, हे असं धरायचं.
हं. हं.
हा हम्म.
याचा पाय इकडं. हं.
असं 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 सगळं असं गोल फिरून घ्यायचं.
हं. असं ना, असं का?
हा, ते दारू पेलेलं माणूस असतो ना, तसं करायचं, झिंगायचं नुसतं.
असं.
झाला कपल डान्स.
अगं, तुला काय कळतं का बाई?
त्या आईचं ह्यांच्या माकाड. हा, कपल डान्स शिकते द्या.
हे असं घ्यायचं, असं हम्म?
हं.
असं आणि हे असं असं गोल फिरत जायचं, कळलं का?
हं. कसं असं होय? हा असं.
आता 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 तिच्या पोरीचं काय करते माझ्या रे बाई, तुझ्या कपल डान्स.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हा
अहो, ती म्हणली गोल,
काय म्हणली न म्हणला, ते लेकरू चांगलं सांगतं शिकवतंय तर तिलाच फिरवायला आले.
अहो, ती म्हणली गोल फिरवायचं
गोल फिरवायचं मग तिच्या पायावर पाय ती जोरात
असं का? हं.
भांडती का काय तिला? माझा राग काढ तिच्यावर.
आता तिला आहे ना चांगला शिकवते, सगळी पात्र असलीच पाहिजे. तो काय कुठं करायचं आणि भांडायचं.
बघा हो, येड्यात काढती. तुम्ही शिकवलं मग तशी करती. चला कपल डान्स शिकव की रे बाबू.
तुमच्या तुमच्या दोघीच्या बाण तर असला कपल डान्स केला का बघ.
तुला वाटतं का मम्मीनं मम्मीचा आपल्या चार माणसात इन्सल्ट व्हावा? हा सगळ्यांना शिकाव.
हम्म, चल माग माग असं.
हा. असं का? असं.
मी माग गेली
हा
जाने मन जाने
तर तू पुढे यायचं, तू माग
हा
मन पलक तेरी नजर,
गेली तर मी जाणार.
हं.
ह्या गाण्यावर डान्स करा पर.
जाने म्हणते रे मगर ये बाई, आता येतं का?
इस कधी ती का तिला ओढती?
आई सगळं शिकवतच नाही हो.
काय शिकवत नाही,
अहो मी आता तुम्हाला सांग- अ तुम्ही मला पैसे नाही, मी कपल डान्स कुठे शिकते ते तुम्ही फी फी देऊन मग शिकते.
हा बघ बघा. धर बघ. हा ही धर.
हा
पैशावर शिकायला चालली
हा असं होय?
हा आता पुढं हे पुढे झालं.
हा हे आलं बघा. हा हे आलं बघा.
आता सोड.
ते.
हं.
हा हा.
ते कशामुळे आलं माहित आहे का? थांब ग बाळा, बाळा थांब.
हं.
तिला ती आताचं गोल कशामुळे येते माहित आहे का? लगी मला गरा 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 फिरवा येते ना तिला.
हं. अ,
हा,
मुलगी चांगला डान्स शिकवते. ए बोला बोला बोला, मला चांगलं शिकवा.
कसं आहे कसं आहे हिच्या तालावर मी गर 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 फिरतोय ना म्हणाल तसं, म्हणून तिला लगेच आला डान्स.
हा. खोटं नका बोलू, थांबा जरा. डान्स मध्ये असलं काही बोलू नका, डिस्टर्ब करू नका.
मग मम्मी आता दोन पावलं मी मागं जातो, मी मागं जाणार म्हणजे तू मागं दोन पावलं घे- जायचं आणि पुन्हा मग मी दोन पावलं पुढे येणार.
थांबा जरा, डान्स शिकते आधी. हा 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 असं आहे. हा हा हा
हा आणि पुन्हा मग तुम्हाला ह्या बोटानं धरायचं, तू नाही पप्पा धरणार तुला ह्या बोटानं असं.
हा आणि हा हा बोल बोल फिरवा असं.
अगं अगं चक्कर येईल लेकराला माझ्या.
अहो मला फास्ट येते.
फास्ट येतं मग त्या लेकराचा जेव्हा बघ की जरा
असं या हाताला धरेल, या हाताला का या.
हा कुठले? हा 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 हा
फोड उठी तुझ्या तसल्या कपल डान्सला, लेकराला गारगार फिरवते.
हा मी पुढे जायचं आता धरे.
फिरतच नाही, आम्ही एकदाच फिरतोय बसतोय आपलं बरं.
हा आता मी पुढे जाणार, वडून घ्यायचं, वडून घ्यायचं
वर तिला.
असं मग कसं असं होय.
तू वडून घ्यायचं का असं
हा ये ये ये. हा भेटलं बघा. हा आलं की.
छान छान जमला.
झालं.
हा
चला उद्याची करू ना बुक मग पार्टी,
हा
नका काय करू, येतंय चांगलं, लय भारी येतंय.
कपल डान्सची पार्टी करू का?
बघा वेळातच काढते अहो.
सगळ्या सगळ्या पंचकृषीत तुमचं नाव खराब करेल.
अहो माझं पाय दुखायला लागलं तरी मी प्रॅक्टिस सोडत नाही, मला येड्यात काढते अहो.
काय करतो उद्याची पार्टी बुक करतो, तुला शिकवतो मी संध्याकाळी कपल डान्स.
कशाला नका नका नका, उद्याची नकाच करू, महिन्याभर.
पोरगी झोपल्यावर शिकवतो,
हा
पोरगी झोपली की तुला कपल डान्स शिकवतो.
बर बर हा
हा.
बर मग चालते, जा मग त्यांच्याकडून.
चालतंय चालतंय. बाय जा.